हा टोमॅटो सॉस पहा, अगदी मार्केटसारखा दिसतो आहे ना, परंतु हा टोमॅटो सॉस मी घरीच बनवलेला आहे. रंग देखील पहा अगदी सुरेख आलेला आहे आणि याचे टेक्स्चर देखील तुम्ही पाहू शकता, अगदी विकतच्या टोमॅटो सॉसप्रमाणेच आलेले आहे. तर पहा, असा हा अगदी परफेक्ट असा टोमॅटो सॉस घरच्या घरी कसा बनवायचा तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लहान मुलांना टोमॅटो सॉस खूपच आवडतो. टिफिनला जर हा टोमॅटो सॉस दिला तर टिफिन देखील अगदी फस्तच होतो. कुठलाही स्नॅक्स असेल तर तो टोमॅटो सॉसशिवाय संपतच नाही. लहान मुले अगदी मिटक्या मारत हा टोमॅटो सॉस खातात, परंतु बाहेरच्या विकतच्या टोमॅटो सॉसमध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल वापरलेले असते, त्यामुळे तो टोमॅटो सॉस नेहमी खाणे आपल्या आरोग्यासाठी देखील अजिबात चांगले नाही. त्यामुळे आज आपण घरच्या घरीच अतिशय पौष्टिक असा हा आणि तितकाच शुद्धतेने बनवलेला टोमॅटो सॉस बनवत आहोत. परंतु इथे आपण या टोमॅटो सॉसमध्ये कुठल्याही प्रकारच्या केमिकलचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हा टोमॅटो सॉस आपल्या आरोग्यासाठी तर फायदेशीरच आहे. तर या टोमॅटो सॉसला रंग सुरेख येण्यासाठी इथे आपण कुठल्याही प्रकारच्या फूड कलरचा वापर केलेला नाही, त्यासाठी देखील आपण नैसर्गिकच गोष्ट वापरलेली आहे. तरी देखील हा टोमॅटो सॉस अगदी 6 ते 7 महिने आरामात टिकतो, याला अजिबात बुरशी लागत नाही किंवा तो अजिबात खराब देखील होत नाही. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 3 किलो पिकलेले tomato घेतले आहेत. शक्यतो टोमॅटो सॉस बनवण्यासाठी अशा प्रकारे हायब्रिड वाणाचे tomato घ्यायचे, जेणेकरून ते फार आंबट नसतात. तर इथे आपल्याला अगदी लालबुंद असे पिकलेले tomato घ्यायचे आहेत. तर टोमॅटोच्या देठाकडील भाग देखील अगदी अशा प्रकारे लाल चुटूक झालेला असायला हवा, म्हणजे हे tomato छान परफेक्ट असे पिकलेले समजावेत. तर अशाच प्रकारे इथे मी 3 किलो tomato स्वच्छ धुवून एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतले आहेत. तर आता हे tomato आपल्याला अशा प्रकारे मोठ्या आकारात कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते आहे. टोमॅटोच्या देठाकडील भाग आपल्याला अगोदर पूर्णपणे काढून टाकायचा आहे, जो दिसायला थोडासा हिरवसर असतो, त्यामुळे रंग देखील या tomato केचपला सुरेख येण्यासाठी आपल्याला हा देठाकडील भाग पूर्णपणे अगोदर काढून टाकायचा आहे. नंतर हे पिकलेले tomato आहेत जे अगदी लालबुंद असतात, ते आपल्याला अशा प्रकारे रफली कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये इथे तुम्ही पाहू शकता. आता अशाच प्रकारे हे सर्व tomato आपल्याला मोठ्या आकारात कट करून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता हे कट करून घेतलेले सर्व tomato एका मोठ्या कुकरमध्ये घालावेत. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे उभट काप करून घालायचे आहेत. 10-15 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आल्याचे काप करून घालावेत. या टोमॅटो सॉसला रंग सुरेख येण्यासाठी इथे मी पाव बीट साल काढून अशा प्रकारे बारीक आकारात कट करून घातले आहे. सोबतच यामध्ये 4 लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत.
सोबतच यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी साधारण 2 बोट इतकी दालचिनी घेतली आहे, 10-11 काळी मिरी आणि 10 ते 11 लवंग घेतली आहेत. एका स्वच्छ सुती कापडावर हे सर्व गोडसर असणारे खडे मसाले घालून त्याची अशा प्रकारे एक पुरचुंडी बांधून घेतली आहे. या गोडसर असलेल्या मसाल्यामुळेच आपल्या टोमॅटो सॉसला छान अशी चव येते. तर पहा, अशा प्रकारे इथे मी ही खडे मसाल्याची पुरचुंडी बांधली आहे, ती देखील या कुकरमध्ये घालावी. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालावे, पाव ग्लास पाणी ओतावे आणि चमच्याने आता हे सर्व साहित्य एकदा खालीवर अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. म्हणजे यामध्ये घातलेले मीठ आणि खडे मसाल्याची जी पुरचुंडी आहे ती खालच्या बाजूला जाईल अशा प्रकारे आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे. आता लगेचच कुकरला झाकण लावावे आणि कुकर गॅसवर ठेवून द्यायचा. कुकरला आता 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच आपल्याला हा कुकर उघडून पाहायचा आहे. तर पहा, आता कुकरच्या 4 शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि याची पूर्ण वाफ देखील निघून गेलेली आहे. आता कुकरचे झाकण काढून पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता हा tomato छान असा शिजला गेलेला आहे आणि मिठामुळे या टोमॅटोला खूप सारे पाणी सुटते आणि यामध्येच हा tomato छान असा मऊ शिजला जातो. तर आता पुढची प्रोसेस पाहूया. तर आता हा सर्व शिजलेला tomato आहे तो एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आणि हा सर्व tomato थंड होईपर्यंत आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची कृती करायची आहे. तर चमच्याने इथे मी हा tomato अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घेते आहे, म्हणजे तो पटकन थंड होईल. तर आता साधारण अर्ध्या तासानंतर हा tomato पूर्णपणे थंड झालेला आहे. चमच्याने इथे मी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेते आहे. तर यामध्ये आपण खडे मसाल्याची जी पुरचुंडी घातली होती ती चमच्याने अशा प्रकारे काढून घ्यायची आहे आणि आता ती बाजूला ठेवून देऊया. तर आता लगेचच हा शिजवून घेतलेला थंड झालेला tomato आहे तो लगेचच एका कुकरच्या भांड्यात घालायचा. तर इथे आपण या tomato शिजवताना यामध्ये काही मिरच्या देखील घातलेल्या आहेत, त्या देखील या मिक्सरमधून अशाच प्रकारे टोमॅटोसोबत फिरवून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे इथे टोमॅटोची अगदी मऊसूत अशी प्युरी तयार झालेली आहे. तर ज्या भांड्यात आपण हा tomato ketchup शिजवणार आहोत त्याच भांड्यात आपल्याला tomato प्युरी गाळून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी स्टेनलेस स्टीलचे एक पातेले घेतले आहे आणि त्यावर पुरणाची चाळण ठेवली आहे आणि त्यावर आता मिक्सरमधून फिरवून घेतलेली tomato प्युरी आहे ती यावर घातली आहे आणि चमच्याने अशा प्रकारे ती व्यवस्थित ढवळून घेते आहे. म्हणजे टोमॅटोमधील बिया किंवा जे इतर साहित्य आहे लसूण वगैरे जे शिजले नसेल ते या गाळणीवर तसेच राहील आणि अगदी tomato प्युरी अगदी व्यवस्थित अशी या पातेल्यामध्ये गाळली जाईल. चमच्याने अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित ढवळत राहिले की सर्व tomato प्युरी या पातेल्यामध्ये गाळली जाते. आणि आता हा जो उरलेला जो चोथा आहे किंवा टोमॅटोची साल, बिया आणि इतर जे साहित्य आहे किंवा मिरच्यातील बिया त्या देखील या गाळणीवर राहतात, ते बाजूला काढून टाकाव्यात. आणि अशाच प्रकारे बाकीचा शिजवलेला सर्व tomato मिक्सरमधून प्युरी करून नंतर ती गाळणीतून गाळून घ्यायची आहे. तर इथे मी 3 बॅचेसमध्ये हा शिजवलेला सर्व tomato मिक्सरमधून फिरवून त्याची अशा प्रकारे प्युरी तयार करून घेतली आहे आणि गाळणीतून गाळून घेतली आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी मस्त अशी ही प्युरी तयार झालेली आहे. लगेचच ती आता गॅसवर ठेवूया. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता सुरुवातीला इथे आपल्याला गॅस अगदी फुल करायचा आहे, चमच्याने व्यवस्थित ढवळत राहायचे आहे जेणेकरून ते तळाशी किंवा कडेला अजिबात चिकटणार नाही यासाठी. आता ही tomato प्युरी आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी आणखी अर्धा चमचा मीठ घालत आहे. लक्षात असू द्या की आपण अगोदर देखील tomato शिजवताना मीठ घातलेले होते. लगेचच यामध्ये साधारण 700 ग्रॅम इतकी मी साखर घातली आहे आणि चमच्याने ती व्यवस्थित अशा प्रकारे ढवळून या प्युरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर पहा, उष्णतेमुळे या साखरेचा पाक होतो आणि ही प्युरी आणखी पातळसर दिसू लागते, परंतु साखर घातल्यानंतर या प्युरीला छान असा रंग देखील येतो. चमच्याने ढवळत ही प्युरी आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर 700 ग्रॅम साखर ही अगदी 3 किलो टोमॅटोसाठी अगदी परफेक्ट आहे. तर पहा, आता या टोमॅटो सॉसला उकळी फुटू लागलेली आहे. चमच्याने अधूनमधून ढवळत राहावे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, म्हणजे या टोमॅटो सॉसला लवकर उकळी फुटते आणि तो थोडासा आटला देखील जातो. तर आता हा टोमॅटो सॉस आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. साधारण इतका टोमॅटो सॉस शिजवण्यासाठी मला 0.75 ते 1 तासाचा इतका वेळ लागलेला आहे. तर चमच्याने अशा प्रकारे मी व्यवस्थित असे हलवत आहे जेणेकरून ते तळाशी अजिबात चिकटू नये यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता हा टोमॅटो सॉस अगदी व्यवस्थित असा शिजला जात आहे. याला आता उकळी देखील फुटू लागलेली आहे. चमच्याने अधूनमधून ढवळत राहावे. तर हीच प्रोसेस आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिटे करत राहायची आहे. तर पहा, आता या टोमॅटो सॉसला उकळी फुटत आहे आणि मी चमच्याने अधूनमधून हे ढवळून घेत आहे. तर आता 20 ते 25 मिनिटे झालेली आहेत आणि हा टोमॅटो सॉस पहा, तुम्हाला पूर्वीपेक्षा हा थोडासा कमी झालेला दिसत असेल. तर हा टोमॅटो सॉस आता छान शिजत आलेला आहे. तर आता याला उकळी देखील अगदी व्यवस्थित फुटत आलेली आहे आणि हा पूर्वीपेक्षा दाटसर देखील झालेला तुम्हाला दिसत असेल. तर आता हा थोडासा दाटसर होऊ लागला की याचे अगदी मोठे मोठे थेंब आपल्या अंगावर येण्याची शक्यता असते. त्यामुळे यावर अशा प्रकारे हा चमचा थोडासा यामध्ये घालून ठेवायचा आणि झाकण ठेवून ते अर्धवट अशा प्रकारे झाकून ठेवायचे आहे. साधारण 10 मिनिटानंतर पुन्हा मी यावरील झाकण काढून पाहते आहे. तर हा टोमॅटो सॉस चांगला शिजत आलेला आहे आणि पूर्वीपेक्षा तो दाटसर देखील झालेला दिसत आहे. चमच्याने पुन्हा एकदा व्यवस्थित अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे. याच्या कडेला जो टोमॅटो सॉस चिकटलेला आहे तो देखील अशा प्रकारे या चमच्याने या टोमॅटो सॉसमध्येच तो मिक्स करून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. तर पुन्हा हा टोमॅटो सॉस आपल्याला व्यवस्थित असा चांगला शिजवून घ्यायचा आहे, चांगला दाटसर होईपर्यंत. तर अंगावर याचे शिंतोडे उडून येतात, त्यामुळे त्यावर झाकण ठेवून पुन्हा हा टोमॅटो सॉस चांगला शिजवून घ्यायचा आहे. हीच प्रोसेस आपल्याला आणखी 20 ते 25 मिनिटे करत राहायची आहे. तर इथे पहा, हा टोमॅटो सॉस पूर्वीपेक्षा चांगला दाटसर झालेला दिसत असेल. तर आता तो परफेक्ट शिजला आहे की नाही हे ओळखण्यासाठी इथे एका प्लेटवर हा tomato ketchup मी अशा प्रकारे घालत आहे आणि ही प्लेट आता अशा प्रकारे थोडीशी वाकडी करून पाहते आहे. तर पहा, अशा प्रकारे ही प्लेट वाकडी केल्यानंतर या टोमॅटो सॉसच्या अगदी थोडेसे खालच्या बाजूला पाणी असल्यासारखे दिसू लागते. त्यावेळी समजावे की हा टोमॅटो सॉस आणखी शिजवून घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा मी यावर झाकण ठेवून हा टोमॅटो सॉस आणखी 5 मिनिटे अगदी मोठ्या आचेवर शिजवून घेते आहे. 5 मिनिटांनंतर यावरील झाकण काढून पहा, अशा प्रकारे पुन्हा तो व्यवस्थित ढवळून घेते आहे. तर पहा, हा टोमॅटो सॉस पूर्वीपेक्षा आणखी दाटसर झालेला दिसत असेल. तर थंड झाल्यानंतर तो आणखी दाटसर होऊ लागतो. तर पहा, आता पुन्हा एकदा एका प्लेटमध्ये यातील थोडासा टोमॅटो सॉस मी घालत आहे आणि आता ही प्लेट अशा प्रकारे थोडीशी वाकडी करून पाहते आहे. तर या सॉसच्या कडेने अजिबात आपल्याला पाणी असल्यासारखे दिसत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असा हा टोमॅटो सॉस शिजला आहे असे समजावे. तर पहा, आता हा टोमॅटो सॉस परफेक्ट शिजला आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित टिकवून ठेवायचा आहे. त्यासाठी इथे मी 5 ते 6 चमचे व्हिनेगर घातले आहे. तर व्हिनेगर घातल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने ते व्यवस्थित ढवळून मिक्स करून घ्यायचे आहे. तर इतका टोमॅटो सॉस आपल्याला बनवताना तो आपल्याला 6 ते 7 महिने टिकवून ठेवायचा असेल तर व्हिनेगर अवश्य घालावे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही याऐवजी लिंबाचा देखील वापर करू शकता. आता यानंतर पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून आणखी 5 मिनिटे मोठ्या आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता हे टोमॅटो सॉस अगदी दाटसर झालेले आहे आणि अगदी मस्त असे शिजलेले आहे आणि रंग देखील पहा याला छान सुरेख असा आलेला आहे. व्हिनेगर घातल्यानंतर पुन्हा एकदा मी 5 मिनिटे शिजवून घेतले होते. आता हा टोमॅटो सॉस आणखी परफेक्ट शिजला आहे की नाही हे तुम्हाला ओळखण्यासाठी एका प्लेटमध्ये काही चमचाभर सॉस मी अशा प्रकारे घातला आहे आणि ही प्लेट थोडीशी वाकडी करून पाहते आहे. तर या सॉसच्या कडेला अजिबात पाणी दिसत नाही, म्हणजे हा सॉस परफेक्ट शिजला आहे असे समजायचे. आता हे सॉसचे पातेले आपण गॅसवरून खाली उतरून घेऊया आणि अशाच प्रकारे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. साधारण 3 ते 4 तासानंतर हा सॉस पूर्णपणे थंड होतो आणि थंड झाल्यानंतर पहा, तो पूर्वीपेक्षा आणखी दाटसर दिसू लागतो, अगदी मार्केटसारखा.
तर अशा प्रकारे अगदी लालबुंद रंग येण्यासाठी इथे आपण बीटाचा वापर केलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या केमिकलचा अजिबात वापर न करता, नैसर्गिक रंग येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या फूड कलरचा वापर न करता अगदी आरोग्यदायी असा टोमॅटो सॉस आज आपण बनवलेला आहे. हा टोमॅटो सॉस पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये बंद करून ठेवायचा. फ्रीजमध्ये ठेवल्यास तो 7 ते 8 महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकतो आणि फ्रीजच्या बाहेर साधारण 2 ते 2.5 महिन्यापर्यंत हा tomato ketchup व्यवस्थित असा टिकतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.